आता हेच विधान केलं की नरेंद्र मोदींची जो जीप साठेल त्याला एकवीस लाख देणार त्याच्यावर भारतीय जनता पार्टीने काय कारवाई केली असते तीच कारवाई राहुल गांधींच्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्याच्यावर व्हावी अशी आमची भूमिका आहे संजय गायकवाड विषयी मी या पत्रकार परिषद बोलो असं काही व्यक्तिमत्व ते नाही असं मत आहे राहुल गांधी असं बोललेले नाही आपण जर पूर्ण स्टार्ट टू एंड राहुलजीच वक्तव्य जर ऐकलं पाहिलं उलट भारतीय जनता पार्टी आत्ता सत्तेवर आलेली आहे काँग्रेसची सत्ता वर्षानुवर्ष या देशात होती त्यांनी सातत्यानं दर दहा वर्षाला जी आरक्षणाची मर्यादा काँग्रेसनेच वाढविलेली आहे आणि आत्ताच्या घडीला सुद्धा अजूनही ज्या वर्गाला आरक्षण आवश्यक आहे ते दिलंच पाहिजे ही भूमिका आमची पण आहे परंतु असं एखाद्या वेळेस असं आपण एखादं म्हणू शकतो की यार देशात

शिवसेनेने याच्याविषयी सुस्पष्ट भूमिका मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी संभाजीनगरातच व्यक्त केलेली आहे सरकार उलट जातीयवाद फोपावा समाजात भांडणं निर्माण व्हावे वितुष्ट निर्माण व्हावे असाच प्रयत्न सरकारमधील सगळी मंडळी करत आहेत आणि म्हणून हे आंदोलनं होत असताना यांच्या भूमिकेचा विचार सरकारने करून याच्यावर तातडीनं पावलं उचलावे अशा प्रकारची भूमिका आम्ही सातत्यानं ठेवलेली आहे मुख्यमंत्री म्हणाले की मला गुलाबी होण्याची गरज नाही माझ्या कपड्यांचा रंग पांढरा कुठल्याही रंगाला फिल्ट करू शकतो टिप्पणी केलेली आहे आणि हजीजादा म्हटलं पांढरा मलाही आवडत हे रंगावर हे सगळं सरकार यांनी गुलाबी वापरा का <laughs> पांढरं वापरा हे पूर्णपणे काळ सरकार झालेलं आहे याचा पूर्ण कारभार काळा आहे जर तुम्ही या सरकारचा दोन अडीच वर्षाला कारवाई पूर्णपणे काळा यांनी गुलाबी घाला हिरवे घाला निळे घाला पिवळे घाला का पांढरे झाला पण यांचा आतून सगळ्यांचा रंग काळा आहे सुस्पष्टपणे सांगेल